नमस्कार, आज तुम्हाला सांगते एक अशी आठवण जी आजही अंगावर रोमांच उठवते. झालं असं की त्या दिवशी दुपारी गडगडाटाचा पाऊस कोसळायला सुरुवात झाली आणि मी आणि माझी खास मैत्रीण शिवानी बाजारात गेलो होतो. आडोशाला थांबून पावसाचा जोर पाहत होतो. तेवढ्यात समोरून रोहित आला, हातात छत्री, पण अंग चिंब. त्याचा चेहरा पावसात अजूनच गोड आणि आकर्षक वाटत होता. अगं सायली, असं भिजत राहिलीस तर आज सर्दी पक्की, असं म्हणून त्याने माझ्या अंगावर छत्री धरली. पण मनात कुठेतरी काहीतरी गुदगुल्या होऊ लागल्या. चला गच्चीवर जाऊ, पावसात मस्त कॉफी करतो, असं म्हणत आम्ही दोघं त्याच्या घरी गेलो. संध्याकाळची वेळ, घरात कुणी नव्हतं आणि गच्चीवर मस्त वातावरणात गप्पा सुरू. तेवढ्यात पावसाचा जोर वाढला आणि दोघंही परत चिंब भिजलो. मी थोडं थरथर कापू लागले. तो हळूच जवळ आला आणि म्हणाला, थांब, तुला थंडी वाजते, चल आत ये. आम्ही दोघं खोलीत आलो. तो टॉवेल घेऊन आला आणि माझे केस हळूच पुसायला लागला. त्या स्पर्शाचा उबदारपणा, अंगावर रोमांच उभे झाले. क्षणभर दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत राहिलो. गप्प झालो. फक्त पावसाचा आवाज आणि त्या हृदयाच्या धडधडीचा. हळूच त्यानं माझा हात धरला. मी थोडं मागे सरले, पण मन थांबत नव्हतं. सायली, खरं सांगू का? मी हळूच मान हलवली. लहानपणापासून तुझ्यावर जीव आहे. मी क्षणभर गप्प आणि हळूच माझ्या कपाळावर किस घेतला. त्या स्पर्शाने हृदय थरारून गेलं. आणखी जवळ येऊन त्याने हलकीशी मिठी मारली. तो मिठीतला स्पर्श त्या पावसाच्या थेंबाइतकाच हळूवार आणि गोड होता. क्षणभर मी सुद्धा गालावर चेहरा टेकवला. त्या मिठीत खूप काही बोलून गेलो. त्या रात्रीचा तो क्षण, ते धडधडणारं हृदय आणि तो पहिला गोड किस, पावसातला गंध, गच्चीचा गारवा आणि त्या मिठीतला ऊब आजही आठवला की हृदय पुन्हा त्या क्षणात जातं. मित्रांनो, कधी एखादा क्षण आयुष्यभर लक्षात राहतो. तुमच्या आयुष्यातही असा गोड थरारक अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या अशाच आठवणींसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.